आमचे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. महाराष्ट्राला काय मिळून राहिला आणि महाराष्ट्र जनतेला काय देऊन राहिला हे उभा देश पाहून राहिलेला आहे. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील हे कोणी सांगू शकत नाही. आम्ही 110च्या पुढे आहोत. आमचे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा एकही आमदार उबाठाच्या संपर्कात नाही. आम्ही कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. उबाठा काँग्रेससोबत गेलेली, आम्ही काँग्रेससोबत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही eknath shinde साहेबांच्या सोबत आहोत. आमची शिवसेना पक्ष आहे आणि आम्ही त्या पक्षावर सगळे आमदार लढणार आहोत. एकही आमदार आमचा इकडे तिकडे होत नाही.
दुसरा मुद्दा एक, उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे, कसं पाहता?
आमच्या त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं. आता खरं तर पवार साहेबांना कोणी समजून घेऊ शकत नाही. आजपर्यंत पवार साहेबांचं राजकारण पण कोणाला कळलेलं नाही आणि ते आमच्यापेक्षा इतके मोठे की आम्ही त्यांच्यावर न बोललेलं बरं. महाराष्ट्राला काय मिळून राहिलं आणि महाराष्ट्र जनतेला काय देऊन राहिला हे उभा देश पाहून राहिलेला आहे. त्याच्यामुळे कोणाच्या आरोपाला आम्ही काही त्याच्यात तथ्य मानत नाही. पण जे काही देशामध्ये सगळ्यात जास्त राज्याला मिळते हे सगळ्यांना माहित आहे. नाही, ती त्यांची परिपक्वता आहे आणि त्यांचा राजकारणाचा तो भाग आहे. आणि पवार साहेब कोणाच्या डोक्यावर हात ठेवतील, कोणाच्या हातात बोट देतील, आशीर्वाद कोणा तिसरा ठेवतील हे कोणी सांगू शकत नाही. त्यांचे राजकारणाचे खेळ ते त्यांनाच माहित असतात.
जागा वाटपाचा काय फॉर्म्युला जवळपास आलाय का?
आम्ही 110च्या पुढे आहोत.